पत्नीचे परपुरुषासोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून मित्राची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश RR. Rathi यांच्या न्यायालयानं मुख्य आरोपी विठ्ठल मोहन गव्हाणे यास जन्मठेप आणि 25,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. आरोपी विठ्ठल गव्हाणे यास त्याची पत्नी आणि मृत नरपतसिंग कांतीलाल गावित यांच्यात अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. या संशयातून आरोपीनं संतापाच्या भरात धारदार लोखंडी कोयत्यानं नरपतसिंग गावितवर हल्ला केला. या हल्ल्यात त्याच्या डोक्यावर, हातावर, पाठीवर आणि मानेवर तब्बल 44 वार करण्यात आले. इतकेच नव्हे तर डाव्या हाताचा पंजासुद्धा मनगटापासून तोडण्यात आला. दाढेगाव वडनेर रोड गावात घडलेल्या या घटनेत नरपतसिंग याचा जागीच मृत्यू झालाय. या खटल्यात विशेष सरकारी वकील पंकज चंद्रकोर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. चंद्रकोर यांनी या प्रकरणात 15 साक्षीदार तपासले. त्यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे आरोपी जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. जिल्हा सरकारी वकील अजय मिसर यांनीही या खटल्यात विशेष लक्ष घातले. या संदर्भात विशेष सरकारी वकील पंकज चंद्रकोर यांनी माहिती दिली आहे.
RR. Rathi सरांच्या न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय सुनावला आहे. यामध्ये आपण देखील 15 साक्षीदार तपासून प्रभावीपणे काम करीत मयत व्यक्ती कुटुंबास न्याय मिळवून दिला आहे. काय सांगा?
नक्कीच हा आज जो निकाल दिलेला आहे हा खरंच महत्त्वपूर्ण निकाल आहे, कारण का तीन गोष्टींची न्यायालयाने कटाक्षात बॅलन्स केलेला आहे. एक, आरोपीला शिक्षा दिलेली आहे. दुसरी, जे फितूर साक्षीदार झाले त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि तिसरं, जी विक्टीम आहे तिला नुकसान भरपाई देण्यात आली. तर हा बॅलन्स्ड आणि खूप प्रेरणादायक असा निकाल आज माननीय कोर्टाने दिली. मॅटरची जर गंभीरता बघितली तर निर्घृणपणे हत्या केलेली आहे. जवळपास 44 घाव मारले होते. त्याच्यामुळे कोणीच साक्षीदार पुढे येऊन साक्ष देण्यास तयार नव्हतं. फक्त मयताची मुलगी ह्या हिच्या एव्हिडन्सवरती आणि डॉक्टरांच्या एव्हिडन्सवरती आजची हे निकाल देण्यात आलेला आहे.
अशा प्रकारच्या खटल्यांमध्ये सरकारी वकिलांची महत्त्वाची भूमिका असते. यामध्ये ती निभवत असताना आपल्याला काय काय लक्षात घ्यावे लागते?
नक्कीच सरकारी वकिलांची एक प्रामुख्याने भूमिका असते, कारण का महत्त्वाचे जे काही हत्याकांड झालेले किंवा महत्त्वाचे केसेस असतात तेव्हा चांगलं काम करणं, प्रभावीपणे आपली बाजू मांडणे, त्या केसेसमध्ये सरकारी वकिलांचे खूप महत्त्वाचं काम असतं असं मला वाटतं. लिगल एड करून आपल्याकडे माननीय कोर्टाने आदेश केला आहे. लिगल एडतर्फे त्यांची केस रेफर केली जाईल आणि जवळपास 1 लाख रुपयापासून तर 3 लाखापर्यंत तरतूद आहे. त्याच्या केसमध्ये त्यांना ते कॉम्पेन्सेशन मिळून जाईल. समाजापुढे तर मी एकच सांगेल की निर्भयपणे तुम्ही कोर्टासमोर या. कोर्टासमोर कोर्ट तुम्हाला न्याय देतं. घाबरून जाऊ नका अशा केसेसमध्ये. पण भीतीपोटी लोक येत नाही, त्याच्यामुळे आम्हालाही अडचणी येतात. माझं एकच मत आहे, जी घटना घडलेली आहे ती कोणाच्या घरी येऊ शकते, तर प्रत्यक्ष सगळ्यांनी यावं कोर्टात आणि कोर्टाचे सहकार्य घेऊन प्रत्येकाला न्याय मिळावा अशी आमची एक अपेक्षा आहे.
या निर्णयामुळे मृत नरपतसिंग गावित यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला असून या खटल्याचा निकाल कायदा सुव्यवस्थेसाठी एक महत्त्वाचा संदेश देणारा ठरलाय. Disha news bureau, Nashik.